भूषण गायधनी आणि बीड जिल्ह्यातील एक महिला या दोघांनी अ, शादी डॉट कॉम या वेबसाईटवरती लग्न करण्यासाठी नोंद केली होती आणि रजिस्ट्रेशन केलं होतं. दोन तीन वर्षे झाल्यानंतर अ, भूषण गायधनी आणि त्या महिलेची शादी डॉट कॉम या वेबसाईटवरती ओळख झाली. त्यांनी आपापसामध्ये भेट देखील घेतली. भेट घेतल्यानंतर मी लग्न करायला तुझ्याशी तयार आहे असं ज्या वेळेला भूषणने त्या महिलेला सांगितलं त्यावेळेला महिला देखील तयार झाली. परंतु महिलेने सांगितलं की मी तुझ्याशी लग्न करायला तयार आहे, परंतु माझा अगोदर लग्न झालेलं आहे, मी घटस्फोट आहे माझा झालेला आणि मला एक मुलगा देखील आहे, तो तुला स्वीकारावा लागेल. त्यावेळेला भूषण म्हटला मला थोडा विचार करायला वेळ दे. दोन तीन महिने उलटून गेले आणि नंतर भूषणने विचार केला आणि त्या महिलेला कळवलं की मी तुझ्याशी लग्न करायला तयार आहे आणि तुझ्या मुलाचा देखील मी स्वीकार करायला तयार आहे. त्यावेळेला त्या महिलेला आनंद झाला आणि आपल्याला जीवनामध्ये लाईफ पार्टनर भेटला या आनंदामध्ये तिने भूषणसोबत सर्वस्व अर्पण केलं. त्यामध्ये भूषणने तिचा गैरफायदा देखील घेतला, तिचा शारीरिक संपूर्ण शोषण केलं आणि काही दिवस उलटून गेल्यानंतर तिला अ, गुपित तिचे फोटो व्हिडिओ देखील काढले होते त्यांनी आणि तिला माहिती देखील नव्हती. काही दिवस उलटून गेले आणि ज्या वेळेला ती महिला म्हटली की आता आपण लग्न करू, त्यावेळेला भूषणने नकार दिला. भूषण गायधनी म्हटला की मी तुझ्याशी लग्न करणार नाही आणि अ, माझ्याकडे तुझे फोटो आहेत, व्हिडिओ आहेत. परंतु यामध्ये धक्कादायक बातमी अशी घडली होती, ज्या ज्या वेळेला त्यांचे शारीरिक संबंध झाले होते लग्न करण्याचा आमिष दाखवून, त्या त्या वेळेला ज्या वेळेला शारीरिक संबंध झाले त्यावेळेला ती महिला प्रेग्नंट राहिली होती आणि तिला ती प्रेग्नंट राहिलेली तिनं गर्भपात करावा यासाठी तो ब्लॅकमेलिंग करीत होता, धमकी देत होता. छत्रपती संभाजीनगर येथीलच एका हॉस्पिटलमध्ये जाऊन तो गर्भपात करण्यात देखील आला आणि नंतर गिरीशने भूषण गायधनीने अ, नकार दिला लग्नाला. नंतर त्या महिलेला काय करावं समजना, पायाखालची जमीन सरकली, कारण शारीरिक शोषण झालं, पुन्हा मानसिक शोषण चालू होतं, अ, घटस्फोट झालेला होता आणि एक मुलगा देखील होता पहिला. काय करावं सूचना म्हणून त्यांच्या तक्रारीवरून छत्रपती संभाजीनगर याच ठिकाणी पोलीस स्टेशनमध्ये शादी डॉट कॉम वर ओळख झाली. लग्नाचा आमिष दाखवून अ, शारीरिक शोषण केलं, अ, बलात्कार केला आणि गर्भपात करायला भाग पाडल्याबद्दल अ, वेगवेगळ्या गुन्ह्यांन्वये त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. मीरा चाटे यांच्या फिर्यादीवरून हा गुन्हा अ, भूषण गायधनी याच्यावर दाखल करण्यात आला. पोलीस अधीक्षक आणि तेथील पोलीस उपनिरीक्षक, संपूर्ण पोलीस स्टेशनचं पथक हा अधिक तपास घेत आहे. लवकरच गुन्हेगाराला अ, कडक शिक्षा देण्यात येईल असं आश्वासन मीरा चाटे यांना देण्यात आलेलं आहे. मंडळी, आपण जर पाहिलं तर सोशल मीडियावरती ब्लॅकमेलिंगच्या केसेस अनेक चालत आहेत. यापासून सावधान राहणं खूप गरजेचं असतं. कोणीही विश्वासामध्ये घेऊन आपले आपली शिकार करू शकतं, त्यामुळे संपूर्ण माहिती घेऊनच, बायोडाटा घेऊनच पुढचं पाऊल उचलणं महत्वाचं असतं. जसं की आता बीडच्या महिलेसोबत छत्रपती संभाजीनगरमध्ये घडलेली ही संतापजनक आणि भयानक घटना. नक्कीच या घटनेबद्दल आपल्याला काय वाटतं, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. M M G news Marathi channel आपल्या आवर्जून सबस्क्राईब करा. भेटूया पुढील अशाच एका नवीन लेटेस्ट न्यूज सोबत. तोपर्यंत धन्यवाद.